त्या वृंदावन गौतीर्थ प्रतिष्ठानचे संचलित वृंदावन गौशाळा या गौशाळेचं भूमिपूजन आज डॉक्टर यशेंद्र नथू पाटील यांचे हस्ते संपन्न झालेलं आहे आपल्या या गौशाळेत नवीन गौशाळेमध्ये साठ बाय शंभरचं शेळ आपण इथे करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि सगळ्याचं सहकार्य लाभत आहे एक छोटी गौशाळेतून एक मोठं गौशाळेत आपण रूपांतर करत आहोत वरणगाव आणि वरणगाव परिसरातील सर्व गावांचं आणि भुसावळवासियांचं खूप मोठं योगदान आपल्या या गौशाळे लाभत आहे आपल्या या गौशाळेत भाकळगाईचा सांभाळ केला जातो आहे आज आपली शेती ही नाशवंत शेती होत चालली आहे आणि ती शेतीला अमृतुल्य शेती निर्माण करण्याचा एक आपल्या या गौशाळेच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो करीत आहोत गाईच्या गोमूत्रापासून शेणापासून जीवामृत बनवणे सेंद्रिय खत बनवणे हा एक संदेश इथून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आहे आणि एक भली मोठी गौशाळा आपण इथे करण्याचा धाडस आणि काम करत आहोत सर्वांचं सहकार्य या गौशाळेसाठी लाभत आहे आणि सर्वांचं सहकार्य मिळालंच पाहिजे एवढीच नंबर सर्वांतच तन मन धनाने एक सहकार्य मिळत आहे कोणा ऐकायचं याच्यामुळे नाही पण सर्वांचं खूप मोलाचं सहकार्य या गोशाळेला मिळत आहे आणि सर्वांच्या सहकार्याशिवाय एवढं मोठं कार्य होणं पण शक्य नाही सोळा इथे संपन्न होत आहे या गोशाळेचे जे ट्रस्टी असतील अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व मन कार्यकारी मंडळ हे यांचं स्वप्न आहे की इथे भव्य अशी मोठी गोशाळा उत्पन्न करायची आणि गोशाळेच्या माध्यमातून शेणखत वगैरे हो किंवा जे लोक मरण पावतात त्यांना गोवऱ्या पुरवणे आणि इतर काय जे औषधी होते मूत्रापासून काय औषधी होत असेल त्या प्रकारच्या सर्व प्रकारचे क्रिया करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं वाढेल गोशाळेचं आणि कसं औषधी उत्पन्न होईल किंवा खत उत्पन्न होईल आणि शेती सुधारेल हे त्यांचं माध्यम आहे आज गोशाळा यांनी जेव्हा स्थापन केली यांना म्हणजे त्यांनी सांगितलं की भाकड गाई आम्हाला भेटतात म्हणजे ज्या गाई मिळतात ते वागवण्याचं श्रेय यांना आहे ते वागवतात आणि मरण पावल्याने त्याचं दफनविधीसुद्धा हेच करत असतात फार मोठं उत्पन्न या गोशाळेला नाही आहे परंतु ललित शेठ असतील किंवा ते कार्यकारी म्हणजे नरेंद्र सिंग असतील यांनी यांच्या सहकार्याने आज ही गोशाळा चालू आहे आमच्यासारख्या नागेश्वर महामंदिर ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला विनंती केली होती त्यांना जागा तिथे सोहळा लागले तर आम्ही त्यांना जागा उत्पन्न करून उत्प उपलब्ध करून दिली आज त्यांचं जे स्वप्न आहे जास्तीत जास्त गो गो गोशाळा म्हणजे गाई येऊन लोकांनीसुद्धा ज्या गाई कसायला न ऐकताना गोशाळे द्याव्या की जेणेकरून ही गोशाळा होईल ज्या गो गाई येथे मिळतील त्या गाईपासून जे उत्पन्न उत्पन्न व्हायला पाहिजे वासरं वगैरे हो गोरी जे होतील <laughs> ते त्यांना त्यांना उत्पन्न मिळेल आज अशाच प्रकारची गोशाळा बेडीलासुद्धा आमची आहे ते तेथे अशा प्रकारचे साडेतीनशे चारशे गाई आहे पण तिथे उत्पन्न मिळतं आहे इथे उत्पन्न मिळत नाही हे जे सर्व कार्यकारिणी मंडळ आहे स्वकष्टातून त्यांच्या देणगीतून त्यांच्या श्रमातून हे चालवत आहे तरी सर आता ते गावकरी मंडळ फार कमी आहे पण या माध्यमातून सर परिसरांनी आणि सहकार्य करावं एवढंच विनंती करतो आणि माझ्या शुभेच्छा देतो